राधानगरी विधानसभेत पहिल्यांदाच आमदारकीची विजयश्री घातल्यानंतर आमदार प्रकाश आबिटकर यांना मुख्यमंत्री पदाची सुद्धा लॉटरी लागली. शिवसेनेकडून 12 जणांना मंत्रिपदाची संधी देण्यात आली असून प्रकाश आबिटकर यांना कोल्हापूर जिल्ह्यातून संधी देण्यात आली आहे. प्रकाश आबिटकर यांनी 33व्या क्रमांकावर कॅबिनेट मंत्रिपदाची शपथ घेतली. त्यामुळे प्रकाश आबिटकर यांच्या रूपाने प्रथमच राधानगरी मतदारसंघाला कॅबिनेट मंत्रिपद मिळाले. आबिटकर यांना कॅबिनेटची संधी देण्यात आल्याने तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी बॅकलॉग भरून काढण्यासाठी दिलेला शब्द सुद्धा पूर्ण केल्याचं या ठिकाणी दिसतंय. कोल्हापूरमधून राजेश क्षीरसागर आणि प्रकाश आबिटकर यांच्यामध्ये अत्यंत चुरस होती, मात्र आबिटकर यांनी बाजी मारल्याचं दिसून येतंय. चला तर मग बघून घेऊयात प्रकाश आबिटकर यांचा एकंदरीत संपूर्ण राजकीय प्रवास. नमस्कार, मी वैष्णवी आणि तुम्ही बघत आहात महाराष्ट्राचे राजकारण. सन 1997 मध्ये वयाच्या 21व्या वर्षी ते गारगोटी पंचायत समितीमध्ये अपक्ष म्हणून त्यांनी निवडणूक लढवली व मोठ्या मताधिक्याने ते विजयी सुद्धा झाले. पुढे त्यांनी उपसभापती म्हणून देखील चांगल्या प्रकारे काम केल्याचं दिसून आलं. सन 2002 ते 2007 या दरम्यान कोल्हापूर जिल्हा परिषदेचे सदस्य म्हणून उल्लेखनीय त्यांनी कामगिरी केली. राधानगरी मतदारसंघातील प्रलंबित प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी युवा संघर्ष नावाची संघटना स्थापन करून मतदारसंघातील अनेक मागण्यांना न्याय देण्यासाठी त्यांनी अनेक आंदोलनं व मोर्चे देखील काढले. 2009 मध्ये विधानसभा निवडणूक लढवण्याचा त्यांनी निर्णय घेतला. या निवडणुकीमध्ये त्यांना 36,000हून अधिक मते मिळाली. 2014 सालच्या विधानसभा निवडणुकीत शिवसेनेकडून त्यांनी विधानसभा लढवली. आमदार KP Patil यांचा दारुण त्यांनी पराभव करत 1,32,485 इतकी मते मिळवली व जिल्ह्यात विक्रमी 40,000हून अधिक मताधिक्याने ते निवडून आले. 2014 ते 2019 या दरम्यान मतदारसंघ व त्यातील विविध प्रश्न मार्गी लावल्यामुळे 2019च्या विधानसभा निवडणुकीमध्ये दुसऱ्यांदा विधानसभेत पाठवून आमदार म्हणून काम करण्याची संधी त्यांना मिळाली. प्रकाश आबिटकर यांनी कोल्हापूर जिल्ह्यामध्ये 2019च्या निवडणुकीमध्ये बाजी मारत शिवसेनेचा गड राखण्याचं काम केलंय. कोल्हापूर जिल्ह्यात 2014 मध्ये 6 शिवसेनेचे आमदार होते, त्यापैकी 5 आमदारांचा पराभव झाला होता. आता प्रकाश आबिटकर यांचा एकंदरीतच राजकीय प्रवास कसा आहे, त्यांनी कोणकोणत्या वर्षी कोणकोणती पदं भूषवली हे सुद्धा जाणून घेऊ. सन 1997 ते 2002 मध्ये ते पंचायत समिती भुदरगडचे सदस्य होते. सन 1997 ते 1998 मध्ये भुदरगडचे ते उपसभापती होते. सन 2002 ते 2007 मध्ये ते कोल्हापूर जिल्हा परिषदेचे सदस्य असून स्थायी समितीचे सुद्धा सदस्यपद त्यांनी भूषवले. सन 2008 मध्ये ते भूविकास बँकचे संचालक देखील होते. सन 2014 ते 2019 मध्ये राधानगरीचे आमदार म्हणून ते निवडून आले. सन 2019 ते 2004 मध्ये परत एकदा राधानगरीचे आमदार म्हणून होण्याची त्यांना संधी मिळाली.
सन 2024 मध्ये देखील ते आमदार म्हणून राधानगरी विधानसभेतनं निवडून आले. आता प्रकाश आबिटकर यांनी अनेक प्रकारची चांगली कामगिरी केल्यामुळे त्यांना अनेक पुरस्कार देखील मिळाले. त्यांना नेमके कोणकोणते पुरस्कार मिळाले हे सुद्धा जाणून घेऊ. उत्कृष्ट जिल्हा परिषद सदस्य म्हणून राजर्षी शाहू महाराज पुरस्कार त्यांना मिळालाय. RR Patil foundation माध्यमातून महाराष्ट्र राज्य प्रस्तुत लोकमत विधिमंडळाचा उत्कृष्ट अभ्यासू वक्ता पुरस्कार देखील त्यांना मिळालेला आहे. 8व्या वर्षी छात्र संसदमध्ये आदर्श युवा आमदार पुरस्कार मिळालाय. उपाध्यक्ष कृषी शिक्षण व संशोधन परिषद पुणे यांच्या माध्यमातून दिला जाणारा अजून एक पुरस्कार देखील त्यांना मिळालाय. अध्यक्ष सेवा प्रवेश मंडळ शिक्षण व संशोधन परिषद पुणे यांच्या माध्यमातून दिला जाणारा पुरस्कार देखील प्रकाश आबिटकरांना मिळालेला आहे. महाराष्ट्र विधानमंडळ राष्ट्रकुल संसदीय मंडळ शाखेच्या वतीनं देण्यात येणारा सन 2019 ते 2020 सालचा उत्कृष्ट संसदपटू पुरस्कार देशाच्या महामहिम राष्ट्रपती द्रौपदी मुर्मूजी यांच्या शुभ हस्ते त्यांना देण्यात आला. प्रकाश आबिटकर यांनी एकंदरीत जनसेवा ते त्यांचं राजकारणापर्यंतचा प्रवास त्यांनी केल्याचं दिसून येते. प्रकाश आबिटकर यांच्यावर राधानगरी येथील जनता प्रचंड प्रेमाचा वर्षाव करताना देखील दिसून येते. आता आबिटकर यांच्याबद्दल तुम्हाला अजून काही माहिती असेल तर चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन राजकीय व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्राचे राजकारण या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.